बातमी Chhagan Bhujbal यांच्या वक्तव्याची. ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य आहे, ओबीसी एल्गार मेळाव्यात Chhagan Bhujbal यांनी या संदर्भात स्पष्टपणे भूमिका मांडली आहे. तर ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण अशक्य आहे असं भुजबळांनी म्हटलंय. सांगलीमध्ये हा मेळावा पार पडला, यावेळेस त्यांनी ही भूमिका मांडली आहे.
ॲडव्होकेट जनरलला विचारलं, चार चार हा? आणि एक चीफ जस्टिस हायकोर्टाचे, त्या सगळ्यांचं लेखी घेतलं, हे घ्या, हे असंच आहे काय. त्यांनी सांगितलं हे शक्यच नाही. हे जर केलं तर एखादा ब्राह्मण समाजाच्या बांधवाला वाटलं की ओबीसी मध्ये आरक्षण, तर तो सुद्धा घेईल म्हणे. असं आरक्षण सगळ्या सोयऱ्यांना देणं शक्य नाही. द्यायच्या असेल आठ लाख आम्ही हरकती घेतल्या, त्या सगळ्यांची जी आहे सुनावणी करा, करा सुनावणी.